नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत काडीपेटीच्या फक्त दोन काड्यांचा वापर करून घरामध्ये स्वच्छता कशी ठेवता येईल, पैशांची बचत कशी करता येईल.
आज घराघरामध्ये
घरामध्ये वापरल्या जाणाऱ्या बायोमेट्रिकच्या मॅट्रेस पॅडच्या या गाद्या ज्या आहेत, तर या गाद्या घरामध्ये भरपूर ठिकाणी वापरल्या जातात.
या
गाद्या थोड्याशा कॉस्टली असतात, पण याचे बेनिफिटसुद्धा खूप जास्त असतात. तर या सगळ्या सगळ्या ज्या गाद्या आहेत त्याचं केअरसुद्धा आपल्याला व्यवस्थित करावी लागते. तर केअरफुली याचा यूज व्हावा, म्हणजेच या मॅट्रेस पॅडला व्यवस्थित यूज करता यावं म्हणून मी याच्यावरती काय केलेलं आहे की एक छान अशी खोळ बनवून घेतलेली आहे. त्यामुळे याच्यावरती माझ्या मॅट्रेस पॅडवरती धूळ देखील बसत नाही. पण यावर जर पाणी वगैरे सांडलं तर यावरती आपल्याला प्रेस वगैरे करायची नाही, प्रेसला अवॉइड करायचं आहे. तर या या सगळ्या tips असतात त्या आपल्याला ऑलरेडी त्या गादीसोबत आलेल्या पुस्तकामध्ये वाचायला मिळतात किंवा त्या फॉलो आपण करतो वाचून. पण यावर पाणी सांडलं तर आपल्याला ते फक्त उन्हात वगैरे थोडंसं वाळवून घ्यायचं. यामध्ये असलेलं लोहचुंबक जे आहे त्यामुळे आपल्याला आपली गादी जी आहे ती सुरक्षित ठेवणं गरजेचं आहे. लोहचुंबक असल्यामुळे इस्त्री करणं देखील आपल्याला यावर टाळायचं आहे.
अशा
अशाच प्रकारच्या काही नवनवीन tips आणि ट्रिक्स मी घेऊन येते ज्या महिलांसाठी अत्यंत उपयुक्त असतात. तर या सगळ्या tips पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतं. माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
करता येते कळवा.
पुढची आपली टीप आहे cleaning ची. घरामध्ये आपण कपडे वगैरे धुतो तेव्हा असे कपडे धुतलेल्या साबणाचे तुकडे असे उरलेले असतात, तर त्या साबणाचा आपण व्यवस्थित उपयोग केला तर नक्कीच आपली भरपूर पैशांची देखील बचत होते. तर पहिली आपली टीप आहे, आपल्याला काय करायचं आहे, पाणी घ्यायचं आहे तीन चार साधारण लिटर किंवा जेवढे साबणाचे तुकडे असतील त्याच्या अंदाजानुसार कमी जास्त पाणी घ्या, याने काहीही फरक पडत नाही. पाणी किती घेतले.
साबणाचे तुकडे
तुकडे हे वाळलेले असतील तरी चालतील, तर ते साबणाचे तुकडे कडक असतात नक्कीच, फार जास्त मऊ वगैरे नसतात. जशी साबण कडक असते तसे साबणाचे तुकडेही कडक असतात. ते तुकडे आपल्याला काय करायचे आहेत, कपडे जे असतात आपले धुतलेले, तर ते कपडे धुतल्यानंतर आपण ज्या कपड्यांना भिजत घालतो तर त्या कपड्यांसाठी एखादी बकेट आपल्याला लागत असते. त्या बकेटमध्येच पाणी घ्यायचे, पाण्यामध्ये हे साबणाचे तुकडे टाकून ठेवायचे, रात्रभरासाठी तसेच ठेवायचे. दुसऱ्या दिवशी कपडे धुण्याच्या वेळेपर्यंत कपडे भिजत घालताना त्या पाण्याचा वापर कराल तर तुम्हाला यामध्ये वॉशिंग पावडर टाकून कपडे भिजत घालायची गरज लागणार नाही. साबणाचे तुकडे ऑलरेडी यामध्ये छान भिजले गेलेले असतात, त्याला मिक्स करायचं पाण्याला व्यवस्थित, साबण व्यवस्थित मिक्स होते पाण्यात आणि त्यामध्ये मग कपडे भिजत घालायचे. नक्कीच तुम्हाला इथे वॉशिंग पावडरची बचत करता येते. छोट्याशा साबणाच्या तुकड्याची कमाल आहे, नक्कीच एकदा करून बघा. आणि पुढची आपली टीप आहे ती म्हणजे आपण cleaning साठी सुद्धा या पाण्याचा वापर करू शकतो, जे साबणाचं पाणी आपण बनवलंय, किंवा मग कपडे धुतलेल्या उरलेल्या साबणाचा वापर करून अशा उडनच्या कुठल्याही वस्तू क्लीन करायच्या असतील किंवा मग कुठल्याही वस्तू तुम्हाला साफ करायच्या असतील ज्यामध्ये तुम्हाला साबण किंवा वॉशिंग पावडर लागते, तर त्या वस्तू क्लीन करायला बाथरूम cleaning साठी देखील तुम्ही या बा कपड्याच्या साबणाच्या तुकड्याचा वापर करू शकता. तर मी इथे एक जुना table आहे लाकडी आणि तो काळा कुट्टा आहे, जरा खराब आहे, बऱ्याचशा दिवसांपासून तसाच आहे. तर याला मी स्वच्छ करण्यासाठी या साबणाच्या पाण्याचाही वापर केला आणि साबणाच्या तुकड्याचाही वापर केला आहे. तर ब्रशचा वापर करून यावरची मी धूळ काढून घेते. जर अशा प्रकारच्या पट्ट्या असतील त्यावरती, म्हणजेच या लाकडी पट्ट्यांनी बनवलेला हा जो table आहे, म्हणजे या छोट्या छोट्या फळ्या एकमेकांना जॉईंट करून बनवलेल्या आहेत, पण यामध्ये जर धूळ बसली तर ती काढता येत नाही, म्हणून आपण कपड्याचा ब्रश असतो त्याचा वापर करायचा आहे आणि याला असं मागे पुढे करत राहायचं. आतमध्ये अडकलेली धूळ वगैरे सगळं काही निघून जातं. काळपट पाणी याचं पूर्ण निघून गेल्यानंतर आपल्याला table जो आहे तो स्वच्छ असा मिळतो. या पद्धतीने तुम्ही देखील तुमच्या घरात असलेल्या लाकडी table ला स्वच्छ करायला हा छोटासा उपाय करा, लगेच तुमचा table स्वच्छ होईल. आणि नक्कीच तुमच्याकडे सुद्धा जुन्या वस्तू असतील लाकडी तर त्याला स्वच्छ करण्यासाठी या छोट्याशा सोल्युशनचा सुद्धा वापर करा. जे सोल्युशन मी तुम्हाला पुढे सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे, कारण एका स्टेपमध्ये हा table निघत नाही. तर याला अशा प्रकारे ऑइलीनेस, चिकटपणा, काळपटपणा देखील यावरती आहे, भरपूर थर आहे. तर हा जुना table असल्यामुळे आपण याला स्वच्छ करायला थोडासा वेळ देणार आहोत. तर नक्कीच याला थोडासा अर्धा तास दिला तर पूर्ण वेळ याचा पूर्ण काही जो काही अर्धा तासाचा वेळ आहे त्यामध्ये आपला पूर्ण table क्लीन होणार आहे. तर मी आता याला साबण लावून स्वच्छ असं वरचा वरचा लेअर काढून घेतला, जेणेकरून करून यावरची धूळही निघून जाते आणि आतमध्ये जो दोन्ही फळ्यांच्या आतमध्ये जो काही सांध आहे किंवा जो काही जॉईंट आहे तर त्यामध्ये धूळ अडकलेली आहे, तर ती मी पूर्णपणे अशी ब्रशने काढलेली आहे. त्यानंतर या साबणाच्या पाण्याने याला मी स्वच्छ पुसून घेतलंय. बघू शकता या प्रकारे तुम्ही सुद्धा घरात तुमच्याकडे कपडे धुतल्यानंतर साबणाचे तुकडे उडत असतील उरत असतील तर त्या उरलेल्या साबणाच्या तुकड्यांचा वापर करा आणि अशा कुठल्याही वस्तू साफ करा. table आहे तो अजूनही फार जास्त क्लीन झालेला नाहीये, काळपटपणा भरपूर आहे त्यावरती. याला स्वच्छ करण्यासाठी एक छोटंसं सोल्युशन आपण बनवणार आहोत. तोपर्यंत हा table मी स्वच्छ कपड्याने पाण्यात कपडा बुडवून छान असा धुवून घेतलेला आहे table, म्हणजेच अर्थात मी पुसून घेतला, फार जास्त पाणी यावर ओतलेलं नाहीये, कारण लाकडी वस्तू पाण्याने जास्त खराब होतात, त्यामुळे आपल्याला तो काळा जो आहे तो या एकदा स्वच्छ आणि क्लीन करून घ्यायचा आहे. तर यावरती मी काय केलेलं आहे, एक सोल्युशन लावलंय. ते सोल्युशन कसं बनवायचं आहे ते पण बघतोय आपण. तर हे सोल्युशन बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे इथे थोडंसं satric acid आणि आपल्याला घ्यायचं आहे मगामध्ये पाणी. साधारण एक ग्लास पाणी घेतलं तरी पुरेसं आहे. एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला satric acid टाकायचं आहे. आता ही प्रोसेस करत असताना कोणतीही प्लास्टिकची बकेट घ्या किंवा प्लास्टिकचा मग घ्या, पण कुठलीही प्लास्टिकचीच नक्की वस्तू घ्या, जेणेकरून स्टील आपलं खराब होत नाही. सायट्रिक ॲसिडमुळे आपलं स्टील खराब होऊ शकतं घरात कोणतेही स्टीलचं भांडं असेल तरी. आणि दोन चमचे satric acid घेतलं आहे मी आणि दोन चमचे मीठसुद्धा घेतलं आहे. म्हणजे तुम्हीसुद्धा घेताना दोन चमचे satric acid आणि दोन चमचे मीठ घेऊ शकता. वस्तू मोठी असेल तर जास्त प्रमाण वाढवा, वस्तू छोटी असेल तुमची तर त्याच्यासाठी तुम्ही प्रमाणसुद्धा कमी करा.
आता यामध्ये मी लिंबाचा रस टाकते. एका लिंबाचा रस पुरेसा आहे आणि याला आपण असं लिंबाच्या रसाला असं पिळून घ्यायचं या पाण्यामध्ये आणि नंतर आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. आणि असं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मग यामध्ये आपण harpicचा पण वापर करणार आहोत. आणि या cleaningसाठी उपयुक्त असलेल्या दोन तीनही वस्तू आपण यामध्ये घेतलेल्या आहेत. फार जुना आणि फार दिवसांचा पडलेला कुठला तरी एखादा table किंवा सॉ सोफा तुम्हाला साफ करायचाच असेल तर या छोट्याशा सोल्युशनची तुम्हालाही मदत होईल. फार जास्त घासायची गरज लागत नाही. यामध्ये आता मी काय केलं, थोडंसं harpic टाकलं आणि हे मिक्सचर असं छान ब्रशने मिक्स करून घेतलं आहे. आता ब्रश मी का वापरला आहे, कारण table वरती मला हे मिश्रण लावण्यासाठी इझी जाईल म्हणून मी हा ब्रश वापरला आहे. आणि satric ॲसिडमुळे कुठलाही चिकटपणा तेलकटपणा सहज निघून जातो म्हणून आपण limbu आणि satric ॲसिडचा वापर केला आहे. दोन्हीपैकी तुमच्याकडे एकच वस्तू असेल, limbu असेल किंवा मग satric ॲसिडच असेल तर हरकत नाही, दोन्हीपैकी एकच वापरा, दोनही वस्तू वापराव्या असं अजिबात काही नाही आहे. आणि तुम्ही म्हणाल टॉयलेट cleaningसाठी वापरलं जाणारं harpic आपण इथे का वापरतोय, तर इथे आपल्याला काय करायचं आहे की यावरचा तेलकट आणि चिकट लेअर पण काढायचा आहे आणि फार कमी मेहनतीमध्ये आपल्याला हे रिमूव्ह करायचं आहे, त्यामुळे आपण याला इथे वापरतोय. पण आपण स्वच्छ धुवून सुद्धा नंतर घेणार आहोत या सगळ्या वस्तू. हे सोल्युशन तुम्हाला प्लास्टिकच्या वस्तू स्वच्छ करण्यासाठी देखील कामी येईल म्हणून मी तुमच्यासोबत हा आरसा शेअर केलेला आहे. बघू शकता आरशाच्या वरती मी हे मिश्रण लावलंय, कारण आरसा साईडने थोडासा काळासर झालेला आहे. तर हा काळा झालेला आरसा मी पूर्ण काढून घेणार या मिश्रणाने, त्यामुळे मी यावरती मिश्रण लावून असंच आरशाला साईडला ठेवते आणि त्यानंतर मग table घासून घेते. लास्टला मी तुम्हाला आरसा पण दाखवते कसा क्लीन झाला ते, आणि मी तुमच्यासमोर तो क्लीन पण करते. तर इथे मी आता table स्वच्छ असा करून घेतलेला आहे, म्हणजेच यावरती हे मिश्रण लावण्यासाठी, कारण पहिली स्टेप आपल्याला करायची आहे ती साध्या साबणाच्या पाण्याने करायची आणि धूळ काढून घ्यायची ब्रशने. त्यानंतर आपल्याला हे जे सोल्युशन बनवले ते लावून घ्यायचं, सगळ्या table ला लावून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे टेबलावरचा जो काही तेलकट थर आहे ना तो निघून जाईल. आणि जर आपल्याला याला छान ठेवायचं असेल किंवा याचा ऑइलीनेस गेल्यानंतर तुम्हाला वाटेल की हा table खराब होईल, तर आपण काय करायचं आहे की यावरती एक तर थोडंसं ऑइल लावा, तुम्हाला लाकडी वस्तू आवडत असतील तर, नाहीतर याला वॉलपेपर लावून देखील तुम्ही याला डेकोर करू शकता. खूप छान असा दिसायला table तयार होईल आणि जुन्या वस्तूंचा आहे, कोणी ओळखणार सुद्धा नाही, अगदी छान असा table हा तयार होतो. बघा इथे आता मी तारेची घासणी वापरली आणि यावरचा जो काळा थर आहे तो मी पूर्ण असा घासून काढला. तारे
स्वच्छ करायच्या म्हटलं कुठल्याही वस्तू तर हलक्या हाताने का होईना घासावंच लागतं. तर इथे मी तारेच्या घासणीचा वापर केला आणि ह्या पूर्ण काळा थर जो आहे table वर तो पूर्ण काढून घेतला. सगळेच व्हिडिओ, सगळा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करू शकले नाही, कारण मला इथे शूट करणं थोडं कठीण जात होतं आणि त्यामुळे मी इथे हाताने शूट केलेला आहे. बघू शकता थोडासा कॅमेरा हलत आहे, तर नक्कीच तुम्ही सगळे समजून घ्याल अशी आशा करते. आपले सगळे यूट्यूब फॅमिलीचे जे मेंबर्स आहे किंवा आपले जे सबस्क्रायबर्स आहेत तर सगळेच आपले सबस्क्रायबर जे आहेत ते खूप जास्त चांगले आहेत. नक्कीच थोडासा मला माहिती आहे माझ्या हातातून कॅमेरा आहे एका हातामध्ये आणि तो थोडासा असा हालतोयसुद्धा, पण तुम्ही सगळ्यांनी समजून घ्यावं आणि असा सपोर्ट आपल्या चॅनलला असू द्यावा कायम, अशी मी अपेक्षा करते. तर इथे मी पहिले घासून घेते आणि तुमच्यासोबत नंतर हा व्हिडिओ पूर्ण शेअर करते की फायनली हा table माझा कसा निघाला ते. इथे मी घासलं, पाण्याने धुवून घेतलं आणि बघू शकता इथे फायनली धुतल्यानंतर हा table फार जास्त स्वच्छ दिसतोय. मला खूप आवडला. तुम्हाला आवडला की नाही नक्की सांगा आणि हा क काळपट थर देखील निघाला की नाही ते पण सांगा. आवडला असेल तर तुम्ही पण तुमच्या घरात असलेल्या जुन्या लाकडी वस्तू स्वच्छ करा, जेणेकरून आपल्याला त्या जपता येतात आणि याची लाईफ खूप जास्त असते. या बनवून घेतलेल्या आहेत तर या खराबही होणार नाही वस्तू. ज्या आपण बा बाजारातून महागड्या वस्तू विकत आणतो, table वगैरे आणतो, तर ते दहा ते पंधरा वर्षामध्ये नक्की खराब होतात. दहा वर्षसुद्धा कधी कधी टिकत नाही. तर या पद्धतीने जर जुन्या वस्तू तुमच्याकडे असतील तर त्या नक्की जपायला शिका. या प्रकारे तुम्हीसुद्धा घरात असलेल्या जुन्या लाकडी वस्तूंना स्वच्छ करण्यासाठी माझ्या या ट्रिक्स वापरून नक्कीच स्वच्छ करू शकता. ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आत्ताच करा. पुढची ट्रिक आपण बघतोय आपल्याकडे असलेल्या काडीपेट्या, याचा वापर आपण इथे कसा करणार आहोत क्लिनिंगसाठी ते सुद्धा. तर आपल्याला काय करायचं आहे, दोन काडीपेटीतल्या काड्या घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरात असलेल्या ज्या काही प्लांटच्या असतील, प्लांटच्या कुंड्या असतील तुमच्याकडे, तर त्या कुंड्यांमध्ये काय करायचं आहे, त्या मातीमध्ये आपल्याला झाडाच्या बुडाशी अशा या काड्या उभ्या खोवून ठेवायच्या किंवा मग आडव्या ठेवल्या तरी चालतील. असं केल्यामुळे किडे मुंग्या होत नाही आणि आपल्या झाडांना कीड लागत नाही, झाडं खराब होत नाही.
बऱ्याचदा झाडाच्या बुडाशी म्हणजेच कुंडीमध्ये किडे मुंग्या अशा प्रकारे बऱ्याचदा कीटक होतात, त्यामुळे झाडं पूर्ण पिवळे पडतात. उन्हाळ्यामध्ये देखील उन्हामुळे झाडं पिवळे पडण्याची समस्या असते. तर आपल्याला या दोन काड्या काड्या घ्यायच्या आहे काडीपेटीतल्या आणि त्या अशा कुठल्याही आपल्या कुंडीमध्ये मातीमध्ये अशा खोवून ठेवायच्या. अशाने काय होतं की आपल्याला झाडांना कीड किंवा मग कुठल्याही कीटक लागत नाही आणि खराब होत नाहीत झाडं. तर अशा प्रकारे आपण छोटीशी टीप आहे झाडांसाठी, नक्कीच काळजी घ्या. उन्हामुळे झाडं खराब होतील याची याचीसुद्धा काळजी घ्या. सावलीत झाडं उचलून ठेवा जर कुंडी वगैरे असेल तर, आणि झाडं उन्हातच असतील तर त्यालासुद्धा सावलीची सोय नक्की करा, कारण उन्हाळा हा आपल्याला सहन होत नाही, मग झाडांना तरी कसा काय होईल.
आजच्या सगळ्या tips कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. जरासा जरी व्हिडिओ युजफुल वाटला असेल किंवा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तेही बेल आयकॉन सहित करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि तुम्ही सगळ्यांनी माझा शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.